नमस्कार, शेतकऱ्यांसाठी मोठ्या ठळक आणि ताज्या बातमी घेऊन आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे सोयाबीन बाजारभाव संदर्भात आहे. तर सिल्लोड या बाजार समितीत बघा, जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी 4300पर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. 51 क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास सिल्लोड या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आपण कांद्याचे बाजारभाव बघूयात. राज्यामध्ये पुण्यामध्ये बघा, आज जे आहे जवळपास तब्बल 13,000 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त 3000 तर कमीत कमी 1200 रुपये बाजारभाव आहे. यानंतर धाराशिवमध्ये कांद्याला कमीत कमी 2400 तर जास्तीत जास्त 3200 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी 35 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यातील सह देशातील या ठिकाणी जर बघितलं तर हवामान अंदाज जाणून घेऊयात. राज्यात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये तुफानी पाऊस, अमरावतीमध्ये तुफानी पाऊस पाहायला मिळेल. बाकीच्या कोणत्याही भागात आता पाऊस नसेल. हलका ते मध्यम पाऊस झालाच तर या ठिकाणी जे होऊ शकतो, मात्र जोरदार पाऊस या ठिकाणी कुठेही नाही. फक्त कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रातच ज्या या ठिकाणी पाऊस आहे. धन्यवाद.